करमाळा नगर परिषदेच्या जी करमाळा नगर परिषदेची जी निवडणूक आता होत आहे निवडणुकीच्या अनुषंगाने मुला, उमेदवारांच्या मुलाखती प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत मान्य जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत आम्ही पोहोच केलं सगळ्यांच्या मुलाखती झाल्यानंतर हा अहवाल प्रदेशाला पाठवत आहोत नगराध्यक्ष असतील आणि नगरसेवक असतील या सगळ्यांच्या बाबतीत पार्टीचा एक सगळे बोध आहे आणि या बाबतीत माननीय मुख्यमंत्री साहेब मान्य प्रदेशाध्यक्ष साहेब आणि माननीय पालकमंत्री साहेब या तिघांच्या प्रमुख नेतृत्वाखाली या सगळ्या सगळ्या रिपोर्ट्सचा अंतिम अहवाल घेऊन हे तिघेही प्रमुख नेत्या बाबतीत निर्णय घेते पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी यावेळी एवढ्या ताकदीने या करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरलेली आहे आणि मला निश्चित खात्री आहे की करमाळावासीय यावेळी या, या करमाळा नगरपालिकेवर माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक राज्यात होत आहे त्या निवडणुकीत जो यश राज्यभर संपादित करत आम्ही आहो करणार आहोत त्यामध्ये निश्चितच करमाळाचा वाटा राहील आणि करमाळाच्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडापणा आपण महायुती म्हणून ही निवडणूक लढणार आहात की भाजप म्हणून स्वतंत्र तो निर्णय आमचे वरिष्ठ नेते आणि स्थानिक आमचे सगळे नेते यांच्या चर्चेने होईल पण आम्ही नगराध्यक्षाची निवडणूक ही लढवत आहोत बाकीच्या युतीच्या बाबतीत जो निर्णय आहे तो आमचे नेते आणि स्थानिक नेते सरमाळा तालुक्याच्या राजकारणात गटातटाचं राजकारण चालतं आणि जे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत जयवंतरावजी जगताप यांचा गट ही स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या घरातला उमेदवार आहे महायुती म्हणून ते देखील उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत तिथं तडजोड कशी केली जाणार अक्कल कुठला आत्ता कशी निवडून होती हे माहिती आहे का तुम्हाला तिथं आम्ही आमच्या विरोधात प्रमुख शिंदे सेनाचा आहे राज्यात माहिती आम्ही एकत्र आहोत पण स्थानिक पातळीवर कधी कधी ह्या निर्णय सगळा वेळ घालणं हा अवघड होतो त्यामुळं याबाबतीचा निर्णय निर्णय तर प्रदेश स्तरावरच होतो पण एकमत जरी झालं नाही तरी आम्ही आमच्या प्रश्न तिथे लढवले महायोजन जरी एकच असतो तर स्थानिक पातळीवर काही ठिकाणी स्थानिक अडचणीमुळे सगळ्याच ठिकाणी युती होऊ शकत नाही जिल्ह्यात अशा मैत्री बघायला मिळतील खूप ठिकाणी बघायला मिळतील आता दुसरा आहे तो आमचे जिथं जिथं प्रमुख लढतीत आले ते आमच्यामध्येच जास्त आहे त्यामुळं आणि नुसतं करमाळत आहेत बाकी ठिकाणी पण असं व्हायला दुसरं अजितदादांची राष्ट्रवादी जे संजय मामा शिंदे बरोबर आहे त्यांना बरोबर घेतलं जाणार आहे याबाबत काय याबाबतचा सर्व अंतिम निर्णय हे पालकमंत्री साहेब पालकमंत्री सा, प्रदेशाध्यक्ष आणि स्थानिक नेत्यांच्या ने चर्चेनंतर हा निर्णय जाईल पण एक निश्चित आहे की कमळा नगराध्यक्षाची निवडणूक आम्ही शंभर टक्के कमळा लढवतो ह्यामध्ये पार्टीचा आमच्या स्थानिक नेत्यांचा सगळ्यांचं एकमत आहे खर्चाच्या बाबतीत काय होईल तो निर्णय आमच्या सूचना असतील त्याबद्दल त्याकडे पण तुर्थ तरी आमची कबर लढवतो सर आता आपण या ठिकाणी आलेला परंतु करमाळा तालुक्यातील भाजपाचं म्हटलं तर या ठिकाणी भाजपाचे बऱ्याचपैकी गटागटामध्ये बी जे पी या ठिकाणी खुलेली दिसून येते आता या ठिकाणी एकत्रित हा शब्द जरी तुम्ही वापरला तरी सुद्धा निवडणुकीसाठी कशाप्रकारे इथे प्लॅनिंग कस सांगणार आहे तिथं राजकारण आहे तिथं थोडासा होतो पण एकदा निर्णय झाला की सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कुठल्याही द्विधा मनस्थितीत न घात आमचा अजेंडा भारतीय जनता पार्टीने कमावला त्यामुळे जो तर सगळ्यांना मानविला आणि सगळे आम्ही एकत्रित होऊन तात्पर्य निवडणूक लढू आणि ही नगरपालिका विधानसभेचा प्रकारित होणार नाही का आता ना विरोधात सा काम केले नाही मला केल्याचे विधानसभेला पक्षाचा आदेश असला तरी काही कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम केलं होतं ठराविक माहितीच्या विरोधात काम केलं आता काय म्हणता तुम्ही तसं होईल का आत्ता आता होईल का कसं उत्तर देत आम्ही कमल चिन्ह लढवतोय कमलचे नाव लढताना सगळे एकत्र लढणार आणि ह्याच्या बाबतीत काही प्रकार असतो दुसरा एक असा प्रश्न आहे म्हणजे भाजप म्हणून सध्या बागलगटाच्या रश्मी देदी बागल आपल्या बरोबर आहेतच दुसरं कन्हैलाल देवी हे देखील आहेतच बरोबर पण हे दोन्ही उमेदवार स्ट्रॉंग होऊ शकतात इथं ह्याच्यात बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही त्यावेळेस काय केलं जाणार अजून दुसरा सुद्धा उमेदवारी होऊ शकतो बंडखोरी कोणाचीही नाही होणार हे सगळेजण मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि मान्य देवेंद्रजी जो निर्णय घेतील तो सगळ्यांना निश्चित मान्यपूर सर बागल गटाच्या दृष्टीनं जर विचार केला तर आता सध्या बागलगट हा पूर्णत बी जे पीच्या कमलचिन्हावर इथं निवडणूक लढवतो असं आपण म्हणत आहोत परंतु या ठिकाणी बागलगटाचे दिग्विजय हे सुद्धा शिवसेनेमध्ये काम करतायत कुठंतरी मतांचं विभाजन लवकर आणि सर आ, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सुद्धा काही दिवसांनी निवडणुका लागतात परंतु पंचयचे माजी खासदार रणजित रणजितसिंह नाईक बाळग यांच्यावर म्हणजे आरोप लावले गेलेले आहेत कसे नाही एका बिल्डरला आतमध्ये टाकणं असं किंवा तिथल्या महिला डॉक्टरच्या विषयीचा वेगवेगळे आरोप लावले गेले होते त्याचा परिणाम इथं दिसून येईल म्हणजे आता जिल्हा परिषद ही लोकसभेची निवडणूक पहिली गोष्ट मी तर ही निवडणूक ह्या सगळ्यांची ही निवडणूक मान्य देवींची भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष पालकमंत्री त्या सगळ्याच्या नेतृत्वाखाली होतात मान्य खासदारांचे बाहेर साहेब आमचे नेते त्यांनी जी घटना घडलेली त्याच्याबद्दल सविस्तर खुलासा दिलेला आहे त्याच्या गोष्टीचा कुठलाही इम्पॅक्ट आहे निवडणुकीवर होणार नाही आणि आता जो कानोसा घेत आहे इथली जनता पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पार पार आम्हाला त्याची खात्री त्यामुळे त्याचा कुठलाही इम्पॅक्ट आहे लक्षात आला नाही घेतल्या तर कशा प्रकारचा तुम्हाला ना भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदा एवढा प्रतिसाद आम्हाला छान मिळाला नाही ह्याच्यात भारतीय जनता पार्टीला भारतीय <laughs> <laughs> <नागराणागा। laughs> जनता पार्टी मान्य मुख्यमंत्री हे आहे देशातील नंबर न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव